सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. E पीक पाहणी ॲपद्वारे नोंद करून घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. दिग्रसचे तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा यांनी शेतकऱ्यांना केले आवाहन. शासनाच्या महत्वाकांक्षी ई पीक पाहणी प्रकल्प माझा सातबारा मीच भरणार पीक पेरा मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी खरीप पीक नोंदीचा कालावधी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये करायचे निश्चित असल्याने सर्व शेतकरी बांधवांनी त्यांनी आपले मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे नोंद करून घेण्याचे आवाहन डॉक्टर अर्जुन पावरा, तहसीलदार Digras तथा परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी यांनी केले आहे.
आपला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपला Digras तालुका हा एक प्रायोगिक तत्वावर डिजिटल क्रॉप सर्वे किंवा ई पीक पाहणीसाठी निवडलेला आहे. तर आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांनी शेतीच्या कामामध्ये स्वतःही म्हणजे शासनाचा जो कारभार चालतो त्याच्यात स्वतःही इन्व्हॉल्व झालं पाहिजे आणि ते कामकाज कसं चालतं हे त्यांनाही समजलं पाहिजे. ह्या संदर्भात आपण आधी कसं जी पीक पाहणी होती ती आपण संबंधित गावाच्या तलाठी आणि कोतवालामार्फत करत होतो, पण आता त्याच्यामध्ये स्वतः जो शेतकरी आहे तो देखील स्वतःची ई पीक पाहणी स्वतःच करू शकतो. त्यासाठी शासनाने आपला तालुका पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर निवडला होता. तर त्यासाठी ह्या वर्षी म्हणजे यंदा एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत जे शेतकरी आहे त्यांना डिजिटल ॲपमार्फत ई ई ई पीक पाहणी करता येणार आहे. तर त्यासाठी ई पीक पाहणी डी सी एस म्हणून ॲप आहे ॲप स्टोअरला, जे पण एक ऑगस्टपासून ॲक्टिवेट होईल आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये जाऊन फोटो त्याचा काढून आपला ई पीक पाहणी करता येणार आहे. त्यासाठी ज्यांना तंत्रज्ञानाबाबत किंवा मोबाईल कसा वापरावा किंवा तिथं जाऊन कसं एक्झॅक्टली करायचं आहे ह्यासाठी संबंधित गावात एक एक आपण सहाय्यकाची नेमणूक करणार आहोत आणि ते सहाय्यक तुम्हाला त्याच्यात मदत करतील. तर एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्याकडे ई पीक पाहणी चालू राहणार आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.